नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी परत एकदा तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली, जे की संध्याकाळचा आपला जेवणाचा बेत आहे. अतिशय हलका फुलका परंतु अतिशय पौष्टिक आणि खमंग असा. तर त्यासाठी ही मसूर डाळ घेतली आहे मी एक वाटी पूर्ण. तर आपण हिला छान दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तर आपण पाणी टाकून घेऊ याच्यामध्ये. तर ही डाळ छान आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. तर डाळ शिजायला आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायची. तर एक डाळीच्या अंदाजानं आपण पाणी टाकायचं आहे. तर दीड ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. आपल्याला अगोदर हे पाणी एकदम उकळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी याच्यामध्ये आपण आता हळद टाकणार आहे, थोडीशी हळद पाव चमचा. यानंतर आपण याच्यात तेल टाकणार आहे थोडंसं. आपली पाव पळी आपण तेल टाकून घेतलं आणि छान ह्याला एकदम खळखळून उकळी येऊ द्यायची. तर आजचा आपला बेत हा आहे सोलापूरचं प्रसिद्ध असं दाल चावल रेसिपी आहे, जे की सोलापूरमध्ये अतिशय फेमस आहे. तर ती मी आज तुमच्यासाठी शेअर करत आहे. तर आपण आता अगोदर सगळ्यात अगोदर ह्याला उकळी येऊ देऊ पाण्याला. याच्यानंतर आपण डाळ टाकून याच्या शिट्ट्या करून घ्यायच्यात. ते पाण्याला आपल्या छान अशी दणकून उकळी आलेली आहे. तर आपण याच्यामध्ये आता डाळ टाकून घेऊ. तर हे छान आता उकळी आल्यानंतर आपण याला शिट्टी करून घेण्यासाठी झाकण लावून घेते. आता आपली डाळीला छान दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, थोडीशी हवा राहिलेली आहे. तर आपली ही हवा जाती तोपर्यंत आपण डाळीची फोडणीची तयारी करू. तर त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. एक मूठ भरून आपण मेथी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून नंतर ही चिरून घेतली आहे बारीक. त्याचप्रमाणे पालक पण एक मूठ भरून आपण धुवून चिरून घेतली आणि एक मूठ भरून कोथिंबीर आहे. नंतर इकडं दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो आहेत आणि दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. नंतर हे आलं लसूण पेस्ट आहे आणि मसाल्यांमध्ये हे लाल तिखट आहे, थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, लाल तिखट काश्मीरी लाल मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला आहे, तुमच्या तिखटानुसार टाका. आणि थोडंसं कसुरी मेथी आहे. आणि यानंतर आपण ह्याच्यामध्ये चिंचेचं पाणी करून घेतलेलं आहे, कोळ आहे, ते अर्धा तास मी भिजत घातलं होतं. तर ते छान आपण असे चोळून घेतली. तर आता ह्याचं पाणी काढून घेणार आहे. तर चला तर मग आपण डाळीच्या फोडणीची सुरुवात करू.
ते दोन पळी आपण तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर कांदा टाकून घेऊ. कांदा छान आपल्याला सोनेरी कलरवर परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपला छान आता सोनेरी कलरवर परतून झालेला आहे. ते या वेळेला आपण टोमॅटो टाकून घेऊ याच्यात. टोमॅटो नरम होण्यासाठी आपण मीठ टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाका. मी एक चमचा मीठ टाकले. आता याच्यामध्ये लगेच आपण पालक भाजी टाकणार आहे. पालक भाजी पण दोन मिनिट तेलामध्ये परतून घ्यायची. यानंतर मेथीची भाजी टाकून घेऊ आणि कोथिंबीर पण. आता यामध्ये आपल्याला जे आपण लाल तिखट, नंतर काश्मीरी लाल मिरची पावडर, गरम मसाला घेतलेला होता ते पण टाकायचे. थोडीशी जिरे पावडर पण टाकायची, मी सांगायचं विसरले, तर हे जिरे पावडर पण घेतलेले आहे. हे सगळं टाकून घेऊ आपण. आणि आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे थोडीशी आलं आणि लसणाची पेस्ट टाकायची. मस्त सुगंध सुटलाय छान. आता आलं लसूण आता खरपूस असं भाजल्यानंतर तर आणखी अप्रतिम असा सुगंध येतो. तर आपण दोन मिनिट ह्याला परतून घेणार आहे. दोन मिनिट परतून झाल्यानंतर एक चमचा भरून आपल्याला कसुरी मेथी टाकायची, सुहानाची. कसुरी मेथीमुळे छान सुगंध येतो. आणि आपल्याला आता याच्यामध्ये जे जितकी आपल्याला डाळ करायची आहे त्या प्रमाणामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे याच्यात, म्हणजे आपले मसाले जळणार पण नाहीत आणि भाज्या पण आपल्या शिजून तयार होतील. तर मी दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि पाच मिनिट मंद गॅसवर आपण याला शिजू देणार आहे. तोपर्यंत आपण आता डाळ घोटून घेऊ. हे डाळ पण आपण छान अशी घोटून घेतली, एक जीव अशी झालेली आहे. आणि आता याच्यामध्ये हे डाळ टाकून देऊ आपण.
मस्त एकदम. तर परत आता डाळ घोटल्यानंतर आपल्याला याला परत छान असं पाच मिनिट उकळी काढून घ्यायची आणि मंद गॅसवर शिजू द्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण हे चिंचेचं पाणी टाकणार आहे. तर आपली ही भाजी बाजूला उकळती बाजूच्या गॅसवर शिजतीये मंद गॅसवर, तोपर्यंत आपण भात करून घेणार आहे, म्हणजे चावल. तर हे आपल्याला <clears throat> दाल चावलमधले चावल बनवण्यासाठी हे आपले चांदतारा तांदूळ घेतलेले आहेत, जे की धुवून अर्धा तास ठेवून दिलेले आहेत. बाकी याला भिजवलं वगैरे काही नाही. आणि इकडे आता आपण भात ज्याच्यामध्ये करणार आहे याच्यामध्ये तीन पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपण याच्यात कांदा टाकणार आहे. दोन मोठे उभे चिरून कांदे घेतलेले आहेत, ते टाकून घेऊ आपण. कांदा आपल्याला सोनेरी कलरवर तळून घ्यायचा आहे. तर मसाल्यांमध्ये आपण खडे मसाले थोडेसे वापरणार आहे. ते खडे मसाल्यामध्ये फक्त हे बघा पाच सहा लवंग आहेत, आठ दहा मिरे आहेत, थोडासा दालचिनीचा तुकडा आहे आणि अर्धा चमचा उंची शहाजिरी आणि दोन मोठी वेलची आहे, हे आपण टाकून घेऊ. बाकी आपण मसाला काहीच वापरणार नाही याच्यात. कांदा थोडासा परतत आल्यानंतर आपण याच्यामध्ये लगेच हिरवी मिरची टाकणार आहे, चार मधून कट केलेली आहे. आणि आले लसणाची पेस्ट टाकणार आहे आपण एक चमचा भरून पूर्ण. ती पण कांद्यासोबत आपण पर परतून घेऊ. आणि याच्यानंतर कोथिंबीर टाकून घेऊ आपण. पुदिना असेल तर पुदिना पण टाका तुम्ही, पण माझ्याकडे नाही आता पुदिना, तर फक्त कोथिंबीर टाकते. आणि लगेच आपण याच्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवणार आहे, तर पाणी सोडून देऊ आपण याच्यात. तर आपण चार वाटी तांदूळ घेतलेला आहे, तर आपल्याला मोकळा असा भात करायचा आहे, त्याच्यामुळे आठ वाटी मी पाणी टाकलेलं आहे मोजून. तुमच्या तांदळाच्या अंदाजानुसार टाका. आणि दीड चमचा मीठ टाकलेला आहे. तर याला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर आपण तांदूळ टाकणार आहे त्याच्यात.
बघा पाण्याला एकदम छान उकळी आलेली आहे आपल्या. तर आता याच्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेणार आहे, जे की आपण धुवून घेतले होते ते. तर हे तांदूळ टाकून घेतलेले आहेत. तर तांदळाला आता टाकल्यानंतर आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा, कमी करायचा आहे आणि छान घट्ट असं झाकण ठेवायचं आहे त्याच्यावर आणि दहा मिनिट आपल्याला हा भात शिजू द्यायचा आहे. तर हे तांदळाला पण आपले छान उकळी आलेली आहे बघा. आता मस्त एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि गॅस एकदम मंद करायचा आहे आणि एकदम गच्च झाकण ठेवायचं आहे. दहा मिनिट आपल्याला याच्याकडे बघायचं सुद्धा नाही, आपला भात रेडी होतो. तर आपला भात शिजतोय तोपर्यंत आपण इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. खोलगट कढई घेतली लोखंडी, जे की आपल्याला म्हणजे कमी तेलामध्ये आपले भजे तयार होतील. असं खोल असल्यामुळे भजे आपल्याला थोडे थोडे टाकता पण येतील आणि तेल पण कमी लागेल, तेलाचीही बचत होईल. हे भजे करण्यासाठी आपण दुसरं याच्यामध्ये काहीच वापरलेलं नाही, फक्त एक वाटी बेसन आहे आणि एक थोडंसं एक पाव चमचा ओवा टाकला आहे, थोडीशी चिमूटभर हळद टाकली आणि मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि छान असं भिजवून घेतलेलं आहे. तर आता हिरवी मिरची आपण मधून कट करून आपण भाजून तळून घेणार आहे मिरची भजी. त्याच्यामध्ये आपल्याला मिरची अशी घोळसून घ्यायची आणि लगेच आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. दोन दोन तीन तीनच आपल्याला तळून घ्यायच्या. ते ह्या अशा पद्धतीनं आपण चार मिरच्या टाकलेल्या आहेत. छान आता हे फुगून एकदम टम्म होतात. तर खमंग आपण ह्याचे भजे करून घेणार आहे, तळून घ्यायचे. बघा आपले भजे असे तयार झालेले आहेत, किती एकदम टम फुगलेत बघा, जवळून दाखवते तुम्हाला. तर अशाच पद्धतीनं मी थोडेसे भजे तळून घेते.
आता नाही दाखवायचे.
हे अशा पद्धतीनं आपले पूर्ण हे मिरची भजे तयार झालेले आहेत. बघा किती टम फुगलेले आहेत. तर इकडे आपला आता भात पण तयार झाला आहे, बघू आपण. छान एकदम भात शिजून तयार झालेला आहे. तर परत आपल्याला दोन मिनिट ह्याला झाकून ठेवायचं आहे. तर आपण अगोदर याच्यामध्ये कलर टाकून घेऊ थोडासा आणि दोन मिनिट फक्त वाफवून घ्यायचं आणि नंतर पूर्ण सगळा भात आपण मिक्स करून नंतर मी ताट करणार आहे. तर दोन मिनिट झाले, आपण बघू आता. तर आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
बघा किती एकदम मोकळा एकदम सळसळीत भात झालेला आहे आपला. तर मी आता तुम्हाला एक प्लेट करून दाखवते पूर्ण जे काय आपण बनवलेलं आहे ते सगळं. आहे का नाही एकदम भन्नाट रेसिपी. भूक जरी नसली तरी माणूस सहज लगेच जेवायला बसेल सुगंधानेच. असा हा आपला आजचा बेत आहे सोलापुरी दाल चावल, जे की तिथं एक चाचा बनवतात खूप अतिशय सुंदर पद्धतीनं आणि खूप फेमस पण आहे. तर हा आपला चावल तयार आहे आणि ही आपली गरमागरम अशी मस्त वाफाळलेली अशी दाल बनवून तयार आहे. तर हे डायरेक्ट मी आता भातावरच वाढणार आहे, चावलवर. तर मंडळी हे अशा पद्धतीनं आपला रात्रीच्या जेवणाचा असा बेत झालेला आहे. मस्तपैकी दाल चावल सोबत मी थोडीशी कोशिंबीर पण केलेली आहे आणि हे आपले मिरची भजी. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त शेअर करून सबस्क्राईब करा. Thank you.
माझा व्हिडिओ राहिला.